सीताफळ किती मोठी मोठी आहेत ना.
छान दिसतात का ना दीपा?
हे बघा. एवढं मोठं मोठं एक एक सीताफळ आहे, भारीच ना. आता सीताफळचे सीझन आहे तर खूप छान छान रेसिपी करून खायच्या सीताफळाच्या. पण खरं खरं तर फळ असंच खायला मज्जा वाटते, जास्त आनंद त्याचा त्याच असं घ्यायचं, तोडायचं आणि खायचं. सगळे आमचे गप्पा मारतात बघा कशा. हे बघा, हे महाराज बसलेत आमचे वडील आहेत ते. हे छान असे फुलं उगवलेत. आता संध्याकाळचे 5 वाजलेत, तर किती सुंदर फुलं दिसत आहेत ना, भारी दिसतात एकदम. आळूची पानं वडीची आहेत ही. किती आहे? 20 रुपये. पैसे कमवल्यासारखंच आहे हे पानं येणं घरात, म्हणजे पैसे कमाई आहे ही. 20-25 रुपयापेक्षा जास्त पानांचे पानं आहेत ती. दिसताना थोडी दिसतात पण जास्त आहेत. 2 टाइम आरामात वड्या खाऊ शकतो. रोज इथं आल्यापासून ढगाळ वातावरण असतं रोज रोज म्हणजे रोज. हा बघा, मी मनी प्लांट लावलेला, भारी दिसतोय ना. गॅलरीत नळ आहे झाडांना पाणी घालण्यासाठी. मला तर लय असं आवडतं, पण माझ्या गॅलरीत नळच नाही आहे. लिंबू किती मोठं झालंय बघूया. आहे बऱ्यापैकी, एवढं पण नाही मोठं झालंय, पण झाड मोठं झालंय.
नॉर्मल काही
ओ my God, माझी आई.
व्हिडिओ काढ. भरपूर काय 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 आहे. मार्केट घ्यायचं.
काल दीपा आणि वहिनी ना पिंपरीच्या बाजारमध्ये गेले होते मार्केटमध्ये, तर दीपाने शाळेसाठी एक पर्स घेतले, तर खूप सुंदर आहे, तुम्हाला दाखवते बघा. आणि एकदम कमी किमतीत आहे. किती प्राइस आहे ग त्याची?
याची 800, 850.
हां, 850ला. आणि खूप छान आहे, शाळेसाठी युजफुल आहे, किंवा असं बाहेर आपण फिरायला वगैरे जातो ना तेव्हा पण चांगली आहे, युजफुल आहे एकदम. तर सगळ्यांनाच आवडली ती पर्स म्हणा. आणि पाऊच आहेत, ते किती रुपयाचे ग?
150 रुपये.
150 रुपयाचे. आतमध्ये असे वेगळे वेगळे प्रत्येक साईजचे आहेत, वेगळे वेगळे, एक मोठा, त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान असे आहेत. म्हणजे आपण काही त्याच्यात ठेवू शकतो, किंवा लहान मुलांना शाळेसाठी काय काय, ते छोटे आहेत ना, शाळेसाठी उपयोगी होतील. बाकीचे आपल्याला कशासाठी पण उपयोगी होतात, जसं की बांगड्या वगैरे ठेवायला, जे आपले एक्स्ट्राचे काय असतात ना, नेकलेस, मंगळसूत्र.
आणि रितिकाचा आज बड्डे आहे ना, मग तिला असं पैसे वगैरे दिलेले आवडत नाहीत, तर तिला असं गेम्स वगैरे काहीतरी करण्यासाठी दिलं ना तर ते आवडतं. मग तिच्या आत्तूने तिच्यासाठी गिफ्ट आणलं.
Bracelet maker.
हा ब्रेसलेट तयार करण्यासाठी आणलंय. ब्रेसलेट तयार करायचं तर तिला असं काहीतरी करायला आवडतं जास्त, म्हणून ती एवढी खुशीने नाचत होती ना घरात, काय विचारून सोय नाही. मी म्हटलं काय एवढी नाचतेस ग, तर म्हणते मला आत्तूने मला हे आणलं ना ब्रेसलेटचं, त्यामुळे.
हा ड्रेस.
आणि हा एक ड्रेस घेतला तिने, ड्रेस पण छान आहे एकदम. हा ड्रेसची पण जास्त एवढी किंमत नाहीये, छान आहे पण 850च आहे, पण चांगलं आहे. आणि त्याच्यावर ही ओढणी आहे, ओढणीमुळे जास्त लुक येणार आहे त्या ड्रेसला. आणि आम्ही ना वेगळं काहीतरी ठिकाणी शूटिंग पाहिजे म्हणून आम्ही गॅलरी शूटिंग करतोय. तर तुम्हाला दिसत असेल गॅलरीचं, मी इकडच्या साईडला कपड्यांचा स्टँड आहे म्हणून तिकडचं काही दाखवत नाही मी तुम्हाला.
मेकअप स्पंज.
हे बघा, मेकअपसाठी युजफुल आहे ते. दोन घेतले, एक वहिनीचा आहे आणि एक तिचा आहे. ते पण कमी किमतीत भेटले, 100 रुपयाला एक होता, पण दुसऱ्या ठिकाणी ना 50 रुपयाला एक होता. तर मग आता घेतल्यावर काय करायचं, जे आहे तेच आहे असं स्वीकारच करावं लागतं. आणि क्लिप बघा किती छान छान आहे.
20-20 रुपये. 20-20.
चाफ्याचं फुल. क्लिप पण खूप स्वस्त होते आणि असे चांगले आहेत ते, एकदम मस्त आहेत. कलर एकदम फ्रेश आहेत त्याचे. आणि असं आपण हे करतो ना चिमटतो, तर ते एकदम हलकं असं चिमटा बसतो त्याला, जास्त असे टाईट असतात ना तसे नाही आहेत.
100 रुपयाला 3.
100 रुपयाला 3 आहे ते.
असे.
हे जवळून दाखवते. हे बघा किती सुंदर आहेत ना. तो चाफ्याचं पण दाखवते. हे पण छान आहे एकदम. हे रेग्युलरचे आहेत सगळे क्लिप वगैरे. हे खूपच सुंदर आहेत बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. 100 रुपयाचे 3 आहेत. हे दिसतात ना वेगवेगळ्या कलरचे ते. आणि छोटेवाले 20-20 रुपयाला आहेत. आणि तुम्हाला खास करून सगळ्या बायकांना आकर्षण असतं ते मोती हार, मोत्यांचा हार असतो ना त्याचं.
हा 150 रुपयाला हा. 150 रुपयाला.
हा बघा 150 रुपयाला. खालचं पेंडंट दिसत नाही, नीट दाखव हातात असं पकडून. हा हे बघ असं करून दाखव असं. आणि कानातले पण छान आहेत त्याच्यावरचे बघा असं आहे. हा 150 रुपयाला ना, खूप भारी दिसतं पैठणीवर किंवा काटांच्या सिल्कच्या साड्या असतात ना त्याच्यावर खूप छान दिसतो. आम्ही आज बर्थडे आहे म्हणून थांबलेलो आहे, तिची तर सुट्टी संपलेली आहे, पण रितिकाने जास्त पाठी लागून तिला राहायला सांगितलं नाही. आतू पाहिजे म्हणते ती, म्हणून आतू राहिली तिच्यासाठी. मग आम्ही आज तिचा बर्थडे, ती गेली शाळेत, तर आम्ही इकडे करतोय व्हिडिओ शूटिंग.
हा मोत्याचा हार घेतला ना पण असं असं असं. हा बघा, हा 1 ग्रॅम गोल्डचा आहे, तो पण छान आहे. ही किती हा एकदम आनंदाने दाखवते बघा. हे आज बड्डे दिवशी सगळे घालणार आहे ज्वेलरी. हे त्याचे कानातले पण छान आहेत, ह्याचे पण छान आहेत आणि ह्याचे पण छान आहेत. हे बघा, खूप सुंदर आहेत कानातले, मस्त आहे. हा मोत्याचा हार कितीचा आहे ग? 1 ग्रॅमचा आहे.
3500च.
1 ग्रॅमचा आहे पण 3500चा आहे. दोघी नणंद भाऊजाईंनी एकदम भरपूर शॉपिंग करून आले. माझी बहीण जेव्हा जेव्हा जाते ना बाहेर तेव्हा अशी पिशव्या भरूनच घेऊन येते काय काय खरेदी करून. तिला सगळेजण चिडवतात घरात. आणि हे कानातले घेतले नाही तिने रेग्युलर वापरण्यासाठी.
40-40 रुपये.
हे सगळ्यात छान आहेत बटरफ्लायचे बघा, छान आहेत. घातल्यावर चांगले चांगले दिसतात एकदम. साड्यांचा तर व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवलेलाच आहे, आधी एक शेअर केला आहे. साड्या आम्ही खूप स्वस्तामध्ये आणि छान छान साड्या घेतल्यात, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा. एक जास्त झालं, एवढीच काल शॉपिंग केली आम्ही. चला तर बाय. ही शॉपिंग कशी वाटली नणंद भाऊजाईंची नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला तर बाय. अजून पुढे दुसरे काही आम्ही व्हिडिओमध्ये दाखवू. आता रितिकाच्या बड्डेचा मी व्हिडिओ येईल तुम्हाला. दाखव आता ते गिफ्ट. हे कोणी दिलंय गिफ्ट तुला?
दीपात्याने.
काय दिलंय?
Fashion room.
दाखव ते बॉक्सचं चित्र दाखव वरती.
नको पडू रे ते आता ते.
फोडलं.
याचं काय करायचं, बनवायचं?
ब्रेसलेट.
याला काय जमतंय फोडल्याशिवाय सर.
आज बर्थडे आहे, गिफ्ट दिलंय तरी आधीच पडून रिकामी झाले.
आज बर्थडे तर आजच फोडायचा.
आमच्या बॅगा पॅक झाल्या दोघींच्या पण घरी जाण्यासाठी. रितिकाचा बर्थडे झाला की आम्ही जाणार आहे. रितिका बसले इथं, तिला गिफ्ट दिलंय आतून बसले करत.
का बड्डे झाल्यानंतर हे काढ करायला रिकामी वेळ.
हे बनवलंस ना तू?
हो.
फोन आलाय सोनू दादाचा, घे हे घे. धर.
मी आता नवीन तुळस लावली ना, तर इथे ह्या कट्ट्यावर इथे उगवली होती बघा. हा दिसतो ना कोण, इथे उगवले होत्या दोन्ही तुळशा, एक तुळस तिथं आणि एक तुळस ह्या कोणावर उगवली होती. तर माझं काल सहज लक्ष गेलं तर तिथं बघितलं तर तुळसच होत्या. मग मी ही सुकलेली तुळस आहे ना, हे बघा, ही सुकलेली तुळस मी काढून टाकली. आता आज गुरुवार आहे तर म्हटलं तुळस लावून घ्यावा, रोज रोज तसंच पूजा करायला चांगलं नाही वाटत ना. आणि विकत आणायला गेली तर लयच महाग होत्या तुळशी, म्हणून मी तिकडच्या गॅलरीत दोन रोपं आहेत चांगली, ती लावणार होती इथं. तर म्हटलं आता ते जाऊ दे, ते तसेच राहू दे, हे लावूया, ह्यांना पण जीव भेटेल चांगला, म्हणून हे लावले. तर आता पूजा करून घेते. तर खूप भारी आता वाढली ना थोडीशी की दाखवेन मी तुम्हाला. पूजा करते आता, तुळशीला पाणी घालते, हळदी कुंकू.
तुम्हाला आज सहज म्हणून हे दाखवते मटकीचं. हे बघा, आता दाखवते, कसं दाखवायचं मला तेच कळत नाही, थोडं अंधार अंधारच दिसतोय. हे बघा, मी ना सहज म्हणून मला कटवडा करायचा होता कोल्हापुरी स्पेशल, त्यासाठी मी मटकी भिजत घातली होती, पण ते काय आता जमलंच नाही मला. पण मटकीची उसळ करायची, आज शुक्रवार आहे, आंबट काही खायचं नाही, पण बघूया जमलं तर कटवड्याची रेसिपी होईल. पण हे बघा किती छान आहेत ना, वाव कसले भारी ना. हे मी पातळ असं कपड्यामध्ये ठेवतो ना आपण बांधून, तसं नाही ठेवलं, फक्त पाणी नितळलं आणि पातेल्यामध्येच ठेवून दिलं, पण पाणी पूर्ण नितळून द्यायचं. मला सारखंच दाखवू वाटतं, तर तुम्हाला कसे वाटले मटकीचे मोड मला नक्की सांगा. खूप भारी वाटतं, मी खरं दाखवते तुम्हाला. शेंगदाण्याचा कूट संपला होता गावावरून आल्यापासून, आज मी पहिल्यांदा शेंगदाण्याचा कूट करते. तर शेंगदाणे भाजून घेतलेत, मेथीची भाजी करायची. कोणत्याही आमच्या घरात शेंगदाण्याच्या कुटाशिवाय सगळ्या भाज्या अपूर्णच असतात, मी खोटं नाही सांगत. आम्हाला सगळ्या शेंगदाण्याचा कूट लागतो, खास करून पालेभाजीमध्ये पाहिजेच आणि सुक्या भाजीमध्ये. खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि गॅस बंद केल्यानंतर ना शेंगदाणे गरम तव्यामध्येच काळा ठेवायचे असे पसरवून जरा, म्हणजे एकदम छान खुसखुशीत खमंग असे भाजून होतात. खूप टेस्ट छान लागते त्याच्यामुळं भाजींची. तर आता माझे भाजून झालेत, मी गॅस बंद करते. आजारी असल्यानंतर एकदम सिंपल जेवण असतं, खिचडी भात केलाय आणि इकडे मेथीची भाजी थोडीच होती फ्रीजमध्ये शिल्लक, तर ही गरम गरम आहे, हाताला गरम लागते, खूप छान सुगंध येते मेथीचा, भाजीचा वास ना खूप छान येतो.